प्रेस कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे सर्व सन्माननीय पदाधिकारी नितेश महाजन, आमिर खान, शेख चांद, PJ Narendra Jogad, Babuji Tiwari, Syed Rafiq, Sunil Bharti, Datta Deshmukh, Mazhar Saudagar, Ashish Tiwari, Dinesh Nand, Chetan Bajaj, Shaikh Ashfaq, Sukaruna More, Vijay Navi Pishorkar आणि जमलेले सर्व सन्माननीय पत्रकार, छायाचित्रकार आणि मीडियाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, आज आपण या ठिकाणी दर्पणकार
खेळणे असं मला वाटतं, कारण मी सध्या तुमच्याकडून शिकण्याच्या प्रक्रियेत आहे आणि जोपर्यंत तुमच्याशी संवाद होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं मलाही त्या ठिकाणी फार बोलता येणार नाही. आणि त्यामुळं बऱ्याच मोठ्या नेत्यांनी असं म्हटलेलं की पत्रकारांशी मोजक्याच शब्दात बोलायला पाहिजे.
मी विनंती करतो पाटील साहेब, एक मिनिट.
जे वर्तमानपत्र आहेत, दैनिक आहेत, साप्ताहिक आहेत, सकाळी उठल्यानंतर लोकप्रतिनिधी असतील, अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असेल, बातम्या कोणत्याही बघितल्या, TV पाहिली तरी पेपर वाचल्याशिवाय आपलं समाधान होत नाही. चहा घेण्याच्या अगोदर दात घासत घासत आपण पेपर पाहतो. पेपर कोणी प्रत्यक्ष पेपर वाचतं तर कोणी व्हॉट्सअपवर सगळे पेपर यायची सुविधा आहे. किमान सगळ्या पेपरचं टायटल काय आहे आजचं, पेपरची बातमी काय आहे, ह्या बातम्या आपण वाचल्याशिवाय, पाहिल्याशिवाय वर्तमानपत्रात देशातल्या बातम्या तर येतातच, पण आपल्या गल्लीतली बातमी वाचायला होते, आपल्या वार्डातली बातमी, पाणी आलं नाही, नळाला पाणी सुटलं नाही.
लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा, सरदार भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा. व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय राठीजी, आपली आयशा खान मॅडम, आमचे मित्र विजय पाटीलजी, या कार्यक्रमचे आयोजक प्रेस
प्रश्न पत्रकारांचे घेऊन दीपक शेळके आणि आम्ही सर्व टीम, मान्य जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील, थेट सचिव मुंबईपर्यंत आम्ही ह्या गोष्टी लढलो, भांडत राहिलो. यश अपयश हे काळाप्रमाणे येत गेलं आणि आम्ही हे पुढं चालत राहिलो. हे सांगण्याची फक्त एवढीच हे की 21पर्यंत पत्रकार म्हणून जी चळवळ होती ती चळवळ बंद झाली, पण दीपकनं ज्या दिवशीपासून जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यकाळ हातात घेतला, त्यांनी सर्व राजकीय पक्ष असतील, राजकीय नेते असतील, सर्व पत्रकार असतील, यांना सगळ्यांना सोबत घेऊन.